डिअर फ्रेंड्स, मी ऐश्वर्या. प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada यांनी सांगितलेल्या सेक्स बद्दलच्या सोप्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करण्यास घेऊन आलेली आहे. कारण तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी, तुम्हाला बोलतं करण्यासाठी Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या एक्केचाळीस वर्षांपासून मार्गदर्शन करत आहेत. त्यांचं महाराष्ट्रामध्ये पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर, नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशा किरणची मुख्य शाखा आहे. सर्व कपल्सना एक प्रश्न कॉमन पडत असतो, दररोज सेक्स करणं चांगलं की वाईट असतं? दररोज लैंगिक संबंध ठेवण्याचे नात्यांवर कसे परिणाम होतात? तर Dr.Umesh Mundada यांनी काय सांगितलंय आज जाणून घेऊया. सेक्स फायद्याचंच आहे. अत्यंत नैसर्गिक, अत्यंत गरजेची आणि अत्यंत सामान्य अशी कृती म्हणजे सेक्स असतं. एखाद्या जन्मापासून एखाद्याच्या जन्मापासून ते एखाद्याच्या आरोग्यापर्यंत व परिणामी आनंदापर्यंत अनेक गोष्टींचं कारण ठरणारी ही एक गोष्ट आहे. पण फक्त त्याभोवती शर्मेचं वलय तयार झाल्याने याविषयी बोलणं टाळलं जातं. पण एक गोष्ट लक्षात घ्या की शतकांनुसार माणूस सेक्स करत आलेला आहे, त्यामुळे यात वेगळं वाटण्यासारखं काहीच नाहीये. आता विषय तोच येतो दररोज सेक्स करण्याचा. तर Dr.Umesh Mundada सांगतात की दररोज सेक्स करणं हे हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधित आरोग्य सुधारणे, तणाव कमी करणे, इंटिमेसी वाढवणे असे अनेक फायदे घेऊन येऊ शकतं. पण आपण याला जोडून येणारे काही त्रास व समस्या सुद्धा लक्षात घ्यायला हव्या. तुम्ही जितका अधिक सेक्स कराल तितके फील गुड हार्मोन्स तुमच्या शरीरात स्रावत असतात. याचा तुमच्या शरीराला फायदा होतो आणि खास करून तुमच्या हृदयाला फायदा होतो. यामुळे तुमचं हृदय हेल्दी राहण्यास मदत होते. जगभरामध्ये संशोधक सांगतात की आठवड्यातून दोन ते तीन वेळा सेक्स केल्यानं तुम्हाला हृदयविकाराचा झटका येण्याची किंवा स्ट्रोकची शक्यता अर्धी होऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे कॅन्सर हा शब्द ऐकला तरी भीती वाटते. हल्ली कुणाला आणि कशामुळे कॅन्सर होईल हे काही सांगताच येत नाही. जीवनशैलीच इतकी बदलली आहे की यामध्ये आपल्या आरोग्याची काळजी घेणं फार गरजेचं होऊन बसलंय. अशा या असुरक्षित काळात आपण करत असलेले सेक्स आपल्याला कॅन्सर पासून दूर ठेवू शकतो. जर तुम्ही तुमच्या पेनिसचा वापर करत नसाल तर कॉर्सिजोनेन्स तयार होतात. जे लोक दर महिन्याला एकवीस किंवा त्याहून अधिक वेळा इंटरकोर्स करतात त्यांना चार ते सात वेळा इंटरकोर्स करणाऱ्यांपेक्षा प्रोस्टेट कॅन्सरचा धोका कमी असतो.
तसेच लैंगिक क्रिया इम्युनोग्लोब्युलिन उत्पादन वाढवून रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, जी संक्रमणाशी लढण्यासाठी आवश्यक आहे. सेक्स दरम्यान शरीरात एंडोर्फिन सोडले जाते, जे नैसर्गिक वेदनाशामक म्हणून कार्य करते. त्यामुळे मायग्रेन आणि संधिवात सारख्या स्थिती कमी त्रासदायक होतात. नियमित लैंगिक क्रिया पेल्विस स्नायूंना बळकट करू शकतात. ते महिलांच्या पुनरुत्पादनात आरोग्यासाठी फायदेशीर आहे. लघवीवर संयम नसणे अशा परिस्थितीत प्रतिबंध करण्यासाठी पेल्विस फ्लोरसची ताकद खूप महत्वाची असते. नियमित संभोगातून वाढलेले रक्तप्रवाह आणि हार्मोनल असंतुलन योनीची ल्युब्रिकेशन आणि लवचिकता वाढवू शकते, जे विशेषतः रजोनिवृत्तीनंतर फायदेशीर आहे. दररोज सेक्सने मानसिक आणि भावनिक स्थितीवर परिणाम होतो. डॉक्टर उमेश मुंदडा यांच्या माहितीनुसार लैंगिक क्रिया शरीरामध्ये ऑक्सिटोसिन आणि एंडोर्फिन सोडतात, जे तणाव कमी करण्यास आणि निरोगीपणाची भावना वाढवण्यास मदत करतात. नियमित सेक्समुळे मनस्थिती सुधारू शकते आणि सेरोटोनिन आणि डोपामाइन सारख्या हार्मोन्सच्या उत्तेजनामुळे नैराश्य आणि चिंतेची लक्षणं सुद्धा कमी होऊ शकतात. तसेच रोज सेक्स केल्यामुळे जोडीदारामधील जवळीकता आणि भावनिक संबंध वाढू शकतात. एकमेकांची प्राधान्ये आणि इच्छा समजून घेतल्या जातात. संवाद सुधारण्यास मदत होते. सेक्समुळे या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला मदत होऊ शकते. पण एक गोष्ट ही सुद्धा लक्षात घेण्यासारखी आहे की लैंगिक संबंध हे बंधन म्हणून नेहमी केल्यास त्यातील उत्साह, उत्स्फूर्तता कमी होऊ शकते. परिणामी काळानंतर स्वारस्य सुद्धा गमावले जाऊ शकते. आपली व आपल्या जोडीदाराची गरज किती प्रमाणात आहे हे समजून घेण्यासाठी संवाद व त्याहून जास्त समंजसपणा आवश्यक आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच दररोज सेक्स करायला हवं, कारण दोघांची इच्छा तितकीच महत्वाची असते. एकंदरीतच काय तर दररोज सेक्स करण्याचे फायदे असले, दोघांची इच्छा मॅटर करते. म्हणून जर तुम्हालाही काही शंका असतील तर डॉक्टरांशी तुम्ही प्रत्यक्षात बोलू शकता. यासाठी सगळी माहिती तुम्हाला स्क्रीनवर उपलब्ध आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण ठरला असेल. परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह. सो तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.